Audio Jungle. Audio Jungle.
वादळी वाऱ्याचं थैमान,विद्युत पोल पडून अनेकांचे छत उडाले,वीज पुरवठा खंडित. तळा तालुक्यात बुधवारी वादळी वाऱ्याने घातलेल्या थैमानात विद्युत पोल पडून अनेक घरांचे छत उडाल्याची घटना घडली आहे. बुधवार दुपारपासूनच मुसळधार पावसासह सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे भर बाजारपेठेत विजेची मेणतार खाली कोसळली. यावेळी व्यापाऱ्यांनी सावधानता बाळगून तात्काळ महावितरण विभागाला सदर घटनेची माहिती दिल्याने कोणतीही जीवितहानी न होता मोठा अनर्थ टळला आहे. रात्री दहाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग वाढल्याने अनेकांचे छत अगदी पालापाचोळ्यासारखे उडाले. यावेळी बहुतांश ठिकाणी विद्युत पोल कोसळल्याने तालुक्यातील वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला आहे. वादळी वारा व छत कोसळण्याच्या आवाजाने निसर्ग चक्रीवादळाच्या आठवणी जाग्या होऊन पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होते की काय अशी भीती नागरिकांना वाटू लागली. अतिवेगाने वारा वाहू लागल्याने दरडीचा धोका असलेल्या गावातील नागरिकांनी संपूर्ण रात्र भीतीच्या छायेत जागून काढली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.